नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. आज चौदा ऑगस्ट संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि वसई विरार महानगरपालिका अ, महानगरपालिकेची परिवहन सेवा जशी पाहिजे तशी सक्षम नाही आहे. तर तसं बघायला गेलं तर परिवहन सेवा खूप तोकडी आहे, प्रवाशांचे खूप हाल होतात, अ, रिक्षा चालकांवर अवलंबून राहावं लागतं. अ, महानगरपालिकेला अ, केंद्र सरकारने जवळपास बासष्ट कोटी रुपये अनुदान दिलं होतं. राष्ट्रीय स्वच्छ वायू कार्यक्रमाअंतर्गत अ, वसई विरार महानगरपालिकेसाठी बासष्ट कोटी ऐंशी लाख रुपये अनुदान देण्यात आलं होतं आणि त्याच्यातून महानगरपालिकेने अ, महानगरपालिकेला जे अनुदान दिलं होतं त्याच्यातून या ई बसेस, इलेक्ट्रॉनिक बसेस खरेदी करण्यात आलेल्या आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये बासष्ट कोटीचं अनुदान केंद्र पहिल्या पहिल्या टप्प्यामध्ये बासष्ट करोडचं अनुदान हे केंद्र सरकारने दिलं होतं. मी याच्यात ज- जरूर उल्लेख करेल की अ, केंद्रातील नरेंद्र मोदी सरकार आणि अ, आधीचे खासदार राजेंद्र गावित, आम्ही राजेंद्र गावित आणि मी याच्यासाठी अ, दिल्लीमध्ये वेळोवेळी आम्ही अ, गाठीभेटी घेतल्या होत्या आणि त्याच्यातून अ, निधी महानगरपालिकेला आला होता. N CAP National Clean Air Programme हा जो आहे केंद्र सरकारचा, त्याच्यातून बासष्ट कोटी रुपये अ, अनुदान वसई विरारसाठी दिलं होतं. मी परत सांगतोय, राजेंद्र गावित आणि मी आम्ही ह्यासाठी प्रयत्न केले होते आणि त्याच्यातून पहिल्या टप्प्यात चाळीस बसेस महानगरपालिका चाळीस बसेसची निविदा निविदा प्रक्रिया केली होती. दहा बसेस आता या दाखल झालेल्या आहेत. एकतीस सीटर या बसेस आहेत, एकतीस जण बसू शकतात, प्रवासी बसू शकतात. बघितलं तर ऑटोमॅटिक दरवाजे आहेत आणि या नॉन ए सी बसेस आहेत. तर उद्या दहा बसेसचं अ, स्वातंत्र्य दिनाच्या अ, मुहूर्त साधून उद्या दहा बसेसचं अ, उद्या दहा बसेसचं लोकार्पण होणार आहे आणि याच महिन्यामध्ये उरलेल्या ज्या बसेस आहेत तीस बसेस त्या येतील, म्हणजे एकूण चाळीस बसेस एकूण चाळीस बसेस या ई बसेस, इलेक्ट्रॉनिक बसेस अ, वसई विरारकरांच्या सेवेमध्ये अ, ताफ्यामध्ये दाखल होणार आहेत आणि पुढच्या साधारण एका महिन्यामध्ये या बसेस वेगवेगळ्या मार्गावरती अ, आपल्याला धावताना दिसतील.